थर्मास घेऊन शेतात आले, कारण आज होती मळणी. भाताच्या पेंढ्या जमिनीवर आपटून कणसातून दाणे वेगळे केले जातात. याच मळणकरांसाठी चहा घेऊन आलेले. गजाला इकडे बांधलंय आणि राधाला तिकडे. विमबार सोबत कोलॅबोरेशनसाठी बोंबलाची चटणी याच कातळावर बनवलेली. त्या कातळावर विमबारने भांडी घासलेली आणि या पाण्याने ती धुतलेली. त्यानंतर आले साईटवर, काम कितपत झालंय बघायला. बाहेरून तरी प्लॅस्टर झालंय पूर्ण वरपासून खालपर्यंत. इथे कडप्पे ठेवलेले ना, त्याचे निशाण पडलेत. मला पाहून राखणदार ब्रेकवर गेला. आतल्या भिंतींचं पण प्लास्टर झालंय. या भिंती आहेत किचनच्या. वॉशरूमला ग्रॅनाईट पट्टा बसवून झाल्यात दरवाजाला. वर किती काम झालंय बघून येऊया. रेलिंग्स लावलेलं दाखवलं ना तुम्हाला गेल्या वेळी. वरती किचनमध्ये ओटा सिंक बसवून झालंय आणि प्लॅस्टर पण करून झालंय किचनमधलं आणि बाहेरच्या भिंतींचं पण. वर तीन रूम्स आहेत, तिन्हीमध्ये सेम असंच एवढं काम पूर्ण झालेलं आहे. खूप धीर ठेवलाय आत्तापर्यंत आणि ठेवावंच लागणार आहे आयुष्यभर. तरी शेवटी माणूस जात काम पूर्ण होण्याचे आणि नवीन सुरुवात करण्याचे वेध स्वस्थ बसू देत नाहीत.